सध्या उन्हाळ्यामुळे तहान लागते व पाणी जास्त पिल्यामुळे जेवण जात नाही. अशा वेळी झटपट बनवून होणारा तसेच करायला सुटसुटीत आणि खायला चटपटीत असा पदार्थ म्हणजे पुदिना पराठा. पुदिन्यात थंडावा देणारे गुणधर्म असतात, त्यामुळे आज आपण पुदिना पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. पुदिना पराठा करण्यासाठी मी येथे दोन कप गव्हाचे पीठ परातीमध्ये काढून घेतले आहे. यामध्ये पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून चाट मसाला. येथे मी हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घेतली आहे. यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं वापरले आहे, ते यामध्ये टाकून घेऊ. अर्धा कप पुदिन्याची पाने धुवून बारीक चिरून घेतली आहेत, ते देखील यामध्ये टाकून घेऊ. तसेच चवीनुसार मीठ, दोन टीस्पून तेल टाकून घेऊ. आता हे सर्व मिश्रण कोरडेच हाताने मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ. हे पीठ आपल्याला खूप घट्ट किंवा खूप पातळ मळायचे नाहीये. नेहमी आपण पराठ्याला जसे पीठ मळतो तसे मळून घ्यायचे आहे. मध्यम कन्सिस्टन्सीचे हे पीठ मळून घ्यायचे आहे. गरज लागेल तसे पाणी यामध्ये थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे. हे पीठ मळण्यासाठी मी एक कप पाणी घेतले होते, त्यापैकी एक चमचा पाणी फक्त उरले आहे. एवढे पाणी मला हे पीठ मळण्याकरता लागले आहे. यामध्ये एक चमचा तेल टाकून हे पीठ पुन्हा मळून घेऊ. अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतले आहे. आता हे पीठ एका काचेच्या बाउलमध्ये टाकून ते पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. आता या पिठातील थोडा पोर्शन हातावरती घेऊन तो गोलाकार करून घेऊ. पिठामध्ये तो घोळून पोळपाटावरती लाटण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत हे उरलेले पीठ झाकून बाजूला ठेवून देऊ. आता हा पराठा गोलाकार लाटून घेऊ. इतक्या थिकनेसचा हा पराठा मी लाटून घेतला आहे. एकीकडे मी तवा गरम करायला ठेवला होता. आता हा पराठा या तव्यावरती टाकून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवरती एक बाजू कोरडीच भाजून घेऊ. त्यानंतर तो पराठा उलटून त्याला तेल लावून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी मी तेलाचा वापर केला आहे, परंतु तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. याच्या दोन्ही बाजू व्यवस्थित खमंग भाजून घेऊ. पराठा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर तो एका जाळीवरती काढून घेऊ. अशा प्रकारे हे सर्व पराठे मी बनवून घेत आहे. येथे गरमागरम पुदिन्याचे पराठे बनवून तयार आहेत. येथे मी गरमागरम पराठे कैरी पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व केले आहेत. तुम्ही हे पराठे लोणचं किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. हा पराठा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, जेवणासाठी तसेच डब्यासाठी देखील बनवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.